हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. पितृपक्षात आपल्याला पितरांची सेवा करायची आहे, त्यासोबत आपल्याला पिंपळाची सुद्धा सेवा करायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली जेव्हा आपण बसतो आणि बसून आपण एखादी सेवा करतो तर त्यानंतर पितरांना सद्गती मिळत असते. म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला माहिती आहे की भगवान विष्णूंचा वास असतो, तर भगवान विष्णूंना आपल्याला प्रार्थना करायची असते की त्यांना सद्गती मिळावी, त्यांना शांतता मिळावी, ते तृप्त व्हावे यासाठी आपल्याला प्रार्थना करायची असते, त्यांना मोक्षाची प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला सेवा करायची असते. तर आज मी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली बसून कोणती सेवा करायची आहे त्याबद्दल माहिती देणार आहे. एक काल मी कर्जमुक्तीसाठी उपायावर व्हिडिओ केलेला आहे, तर त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट आले आहेत की म्हणजे बरेच ते माझे उपाय करत असतात तर त्यांना अनुभव आलेला आहे, त्यांचे ते उपाय म्हणजे सक्सेस झालेले आहेत. परंतु माझी फक्त एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की म्हणजे जो उपाय केल्यानंतर तुम्हाला अनुभव आला त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करा, या व्हिडिओच्या खाली करू नका. म्हणजे कसं होतं की जो उपाय कोणी करतं म्हणजे जो उपाय केला जातो त्याच्या खाली जर कमेंट आली तर त्यांना कळतं की म्हणजे हा उपाय केल्याने हा हा फायदा होतो. तर तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली म्हणजे तुम्ही इथे ह्या व्हिडिओ खाली सांगितलेलं आहे की आम्हाला दुसऱ्या उपायांनी फरक दिसला, तर तुम्ही ज्या व्हिडिओने तुम्हाला फरक दिसलेला आहे त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही मला कमेंट करा. तर पिंपळाच्या झाडाची सेवा केल्याने आपले पितर तृप्त होतात. तर अशी कोणती सेवा आहे पिंपळाच्या झाडाची आपल्याला करायची, तर त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता असं होईल बऱ्याच जणांना की ताई तुम्ही पितृपक्षात एवढे व्हिडिओ करता, हे करा ते करा ते करा, आम्ही काय काय करायचं. मला माहिती आहे आपण सर्वसामान्य व्यक्ती आहोत, आपण सर्वसामान्य माणसं आहोत, आपल्याला एवढा वेळ मिळणार नाही. म्हणूनच मी इतके व्हिडिओ का करते की म्हणजे ज्यांना जी सेवा शक्य होईल ती सेवा करा. माझा असा अट्टहास नाही की तुम्ही सगळ्या सेवा करावं. आता कोणाला एक सेवा जमेल, कोणाला दोन जमेल, पण जास्तीत जास्त सेवा करा. म्हणजे जी गोष्ट तुम्हाला करता येईल ती करा. म्हणून मी जास्तीत जास्त व्हिडिओ करते आहे. पिंपळाच्या झाडाची सेवा केल्याने आपले जे बरेच आयुष्यातले दोष असतात ते नष्ट होत असतात. सगळ्यात मोठा दोष म्हणजे pitrudosh, म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. तर तुम्हाला सायंकाळी जेवढे दिवस शक्य असेल, आता सर्वपित्री अमावस्यापर्यंत तेवढे दिवस करा किंवा त्यातला एक दिवस केलं तरी सुद्धा चालेल. सायंकाळी तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली. दिवा घेत असताना तुम्ही मातीचा घेऊ शकतात किंवा कणकेचा घ्या, परंतु तो दिवा तुम्हाला तिथे दान करायचा आहे, म्हणजे तो परत घरी आणायचा नाही. म्हणून घेताना तुम्ही मातीचा घ्या किंवा कणकेचा घ्या, पितळी दिवा घेऊ नका. तर तो दिवा तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे, त्यात थोडेसे काळे तीळ टाका.
आणि तिथे बसून तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं, तुमच्या पितरांचे नावं घ्यायचे आहेत आणि नावं घेतल्यानंतर तुम्हाला मी जे जे सांगते ते तिथे बसून तुम्हाला पठण करायचं आहे. हनुमान चालीसा, हनुमान चालीसाचं तुम्हाला एक वेळा पठण करणं शक्य असेल तर ते करा. नागस्तोत्र याचं तुम्ही पठण करू शकता, तुम्हाला गुगलवर ते मिळून जाईल. महामृत्युंजय मंत्र, या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा 21 वेळा जप करायचा आहे किंवा एक माळ सुद्धा तुम्ही करू शकता. रुद्रसूक्त, pitrustotra याचं सुद्धा तुम्ही एक वेळा पठण करू शकता किंवा नवग्रह स्तोत्र याचं तुम्ही एक वेळा पठण करू शकता. तिथे बसूनच तुम्हाला करायचं आहे, म्हणजे दिवा अगरबत्ती लावायची आणि तिथे बसून पितरांचं स्मरण करायचं आणि भगवान विष्णूंना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझे जे काही पूर्वज होऊन गेलेले आहेत, तुमचे आई वडील, आजी आजोबा, पणजी पणजोबा, त्यांचं सांगायचं, काका काकू असतील तुमचे, त्यांच्याबद्दल सांगा, त्यांना मोक्ष मिळू द्या, त्यांना तृप्त होऊ द्या, त्यांना सद्गती मिळू द्या. किंवा तुम्हाला pitrudosh असेल त्याबद्दल सांगा की मला pitrudosh लागलाय तर हा pitrudosh माझा दूर करा, त्यांना सद्गती मिळू द्या. अशा पद्धतीने तुम्हाला भगवान विष्णूंना तिथे बसून प्रार्थना करायची आहे. आता हे झालं सायंकाळचं. सकाळी तुम्हाला काय करायचंय, म्हणजे ही सायंकाळची सेवा झाली. आता सकाळची सेवा काय आहे? सकाळची सेवा करत असताना तुम्हाला ही सेवा 11च्या आत करायची आहे. सकाळी आंघोळ करायची, आंघोळ करून झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली बसायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला पाणी न्यायचं आहे, पाणी घरूनच न्यायचं आहे, बाहेरचं वापरायचं नाही. पाणी एका तांब्यामध्ये घेऊन जा, तुम्हाला शक्य नसेल तर बॉटलमध्ये भरा आणि एक तांब्या घेऊन जा. आणि तांब्या घेतल्यानंतर त्या तांब्याने तुम्हाला पाणी ओतायचं आहे. त्या तांब्यात थोडंसं तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकून ते पाणी ओता, म्हणजे त्याला जल अर्पण करा. जल अर्पण करायचं आणि तुम्हाला विधिवत पिंपळाची पूजा करायची, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं, एक फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर तुम्हाला तिथे त्या पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि पितरांचं नाव घेऊन तुम्हाला पितरांना सद्गती मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. अशी साधी सोपी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची या पितृपक्षात सेवा करायची आहे. तुम्हाला सर्व पितृपर्यंत शक्य असेल तर दररोज करा, नसेल शक्य तर एक दिवस 2 दिवस जेवढे दिवस तुम्हाला मिळतील तेवढे दिवस पिंपळाच्या झाडाची सेवा करा. सेवा करा आणि अनुभव घ्या. जर आपण सेवा केली तर नक्कीच आपण कुठल्याही त्रासातून मुक्त होऊ शकतो. कारण pitrudosh हा असा आहे आपल्याला दिसून येत नाही. बऱ्याच वेळा आपल्या घरात कुठलेही कामं होत नाही, सगळ्या गोष्टी उलट्या उलट्या होत असतात किंवा आपल्या मनासारखं कोणती गोष्ट होत नाही, घरात आजारपण कटकटी काही ना काही असतं. तर या गोष्टी का होतात? आपल्याला pitrudosh लागलेला असतो, पितरांची आपल्याकडून सेवा होत नाही. तर हाच तो काळ आहे पितृपक्ष. या पितृपक्षात जास्तीत जास्त सेवा करा. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanaslifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.